नवी मुंबईतील APMC बाजारात पालेभाज्यांचे दर घसरले, व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान. रत्नागिरीतून आज उद्योगमंत्री उदय सामंत उद्धव ठाकरे सेनेला खिंडार पाडणार. उद्धव ठाकरे सेनेतील जवळपास 450 ते 500 कार्यकर्ते उद्धव ठाकरे गटाला रामराम करणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी आज त्र्यंबकेश्वर मंदिर संत निवृत्तीनाथ महाराज समाधीचं दर्शन घेतलं. प्रेमानं मागा सगळं देऊन टाकू, माझी कोणतीही पदासाठी महत्वाकांक्षा नाही, रिश्ते हमेशा रहते हैं, सुप्रिया सुळेंचं वक्तव्य. मुंबईकरांच्या खिशाला कात्री लागणार आहे, रिक्षा टॅक्सीच्या दरात 3 रुपयांनी वाढ. जागा नोंदणी करण्यासाठी 50,000ची लाच, सोलापूर महापालिका लेखनिक SBच्या ताब्यात. बीडच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा, आवरगावच्या सरपंचाला मिळालं प्रजासत्ताक दिनाचं आमंत्रण. तुळजाभवानीच्या तिजोरीतील सोनं चांदी वितळण्यास नकार, हायकोर्टाने परवानगी अर्ज फेटाळला. धुळ्यात बनावट दारूचा मिनी कारखाना उद्ध्वस्त, 6 जण मुद्देमालासह ताब्यात. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा कडाडून विरोध, लातूर धाराशिवमध्ये आंदोलन, सोलापुरातही शेतकरी आक्रमक. हृदयविकाराचा झटका आल्यानं 24 वर्षीय अंगणवाडी सेविकेचा मृत्यू झालाय, शाळेतच घेतला शेवटचा श्वास. परळीतील महादेव मुंडे खून प्रकरणात भाजप आमदार सुरेश धस यांनी आज पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांची भेट घेतली आहे. नालासोपाऱ्यात आज सलग दुसऱ्या दिवशी अनधिकृत इमारतींवर तोडक कारवाई करण्यात आली. पालघरमध्ये इयरफोनमुळे आवाज आला नाही, ट्रेनच्या धडकेत तरुणीचा मृत्यू. बंदीनंतरही यवतमाळ जिल्ह्यात कत्तलीसह गोवंश तस्करी सुरूच, वर्षभरात पोलिसांनी 125 कारवाया केल्या. भंडाऱ्यात स्फोटक बनवणाऱ्या कंपनीत मोठा स्फोट, 5 जणांचा मृत्यू तर अनेक जण जखमी. राज्यात किमान तापमानात घट, थंडी वाढण्याची शक्यता. शताब्दी रुग्णालयाच्या भोंगळ कारभाराविरोधात संतप्त नागरिकांचे लाक्षणिक उपोषण सुरू. रायगड बिल्डर असोसिएशनच्या घरे प्रदर्शनाला आमदार मंदा म्हात्रे व मंत्री गणेश नाईक यांची उपस्थिती. शक्तीपीठ महामार्ग रद्द करा या मागणीसाठी आज सांगलीत शेतकऱ्यांचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. बीडच्या जिल्हा रुग्णालयात वाल्मिक कराडवर उपचार सुरूच, आज छातीचा CT scan करण्यात आला. दावोसवरून परतल्यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांचं आज रत्नागिरीत जंगी स्वागत करण्यात आलं. मुंबईत लहान मुलांच्या चित्रकला स्पर्धेतून वाहतूक विभागातर्फे रस्ते सुरक्षा मोहीम राबवण्यात आली. एसटीची आजपासून भाडेवाढ, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.